भारताची राज्यघटना देशातल्या सर्व राज्यांना एकत्र बांधणारी राज्यघटना असावी असा विचार घेऊन तशा प्रकारचं संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलं. त्यातूनच अत्यंत प्रवाही आणि लवचिक स्वरूपाची राज्यघटना त्यांनी देशाला दिली, असं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं आहे. राज्य विधिमंडळात त्यांचा सत्कार सोहळा झाल्यानंतर भारताची राज्यघटना या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. देशाला एकच घटना असावी हा विचार बाबासाहेबांनी मांडला. भारत अमेरिकेपेक्षा वेगळा देश असल्याने इथल्या संघराज्य व्यवस्थेत एक देश एक नागरिकत्व ही संकल्पनाही त्यांनी दिली, असं सरन्यायाधीश म्हणाले.
बाबासाहेब म्हणाले की माझ्या मते संपूर्ण देशाकरता एकच घटना अभिप्रेत आहे आणि अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे संघराज्यासाठी वेगळी घटना आणि राज्यांसाठी वेगळी घटना हे जे प्रोव्हाइड करण्यात आलेलं होतं ते म्हणाले ते चुकीचं आहे. अमेरिकेमध्ये ड्युअल सिटिझनशिप आहे. एक व्यक्ती यू एस फेडरेशनचा सिटीझन राहू शकतो आणि त्याचप्रमाणे he has also to be a citizen of the state where he resides. Babasaheb म्हणाले की आपल्याला जर आपलं देश एक संघ ठेवायचा असेल तर हा कन्सेप्ट आपण भारतामध्ये मान्य करू शकत नाही आणि म्हणून बाबासाहेबांनी प्रोव्हाइड केलं की वन नेशन वन सिटीझन.
न्यायमंडळ, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ या तिन्ही स्तंभांमध्ये सत्तेचा समतोल राहील, अधिकारांचं समान वाटप राहील आणि परस्परांवर अंकुश ठेवण्याचीही व्यवस्था असेल, ज्यातून संघर्ष निर्माण होणार नाही, अशी संतुलित राज्यघटना तयार करत राज्यघटना सर्वोच्च स्थानी राहील यावर घटनाकारांनी भर दिला, असं ते म्हणाले. राज्यघटना देशाच्या बदलत्या प्रवाहानुसार बदलणं शक्य असावं यासाठी घटना दुरुस्त
घटनेमध्ये योग्य असे बदल करण्याची मुभा असली पाहिजे आणि आपण बघतो की जरी घटनेमध्ये घटनादुरुस्तीचे ऑर्डिनरीली फक्त majority of both the houses of पार्लमेंटनी घटनादुरुस्ती होऊ शकते.
मूलभूत अधिकारांवरही बाबासाहेबांनी भर दिला. विशेष म्हणजे मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर त्यावर काय काय करता येईल याची तरतूद त्यांनी सुचवली. इतर अधिकारांपेक्षा मूलभूत अधिकारांना अधिक महत्त्व दिलं गेलं. त्याचवेळी सामाजिक न्याय मिळण्यासाठी मूलभूत अधिकार आणि दिशादर्शक तत्व यांचा समतोल राज्यघटनेने साधला आहे आणि हीच भूमिका सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारली आहे, असं त्यांनी सांगितलं. डॉक्टर आंबेडकरांनी केंद्राला अधिक अधिकार दिल्याची टीका त्यांच्यावर केली गेली, मात्र त्यांनी केंद्र आणि राज्य दोघांनाही अधिकार वाटून दिले.
आणि समतोल साधला आहे, असं ते म्हणाले. भारताची राज्यघटना ही देशात रक्तविहीन क्रांती घडवणारी घटना असून संकट किंवा संक्रमणाच्या काळात देशाला एकसंध ठेवण्याची ताकद राज्यघटनेत आहे, असं गवई म्हणाले. राज्यघटनेमुळेच आदिवासी महिला राष्ट्रपती पदावर पोहोचली, मागासवर्गीय राष्ट्रपती देशाला मिळाले आणि अनेक उच्च पदांवरही मागासवर्गीय व्यक्ती पोहोचू शकल्या, असं सांगून याच विचारांचा पाईक असलेल्या आपल्याला मिळालेली ही संधी देशवासियांची सेवा करण्याची संधी आहे. या संधीतून देशात नागरिकांना सामाजिक आणि आर्थिक समानता मिळावी असा आपला प्रयत्न राहील, असं सरन्यायाधीशांनी सांगितलं. आदिवासींच्या हक्कांचं संरक्षण होणं आवश्यक आहे, असं सांगत त्यांना दिलेलं वचन मोडलं जाऊ नये, असं सरन्यायाधीश म्हणाले. हा सत्कार म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद असून आपल्यासाठी त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, असं त्यांनी भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या व्याख्यानाबद्दल विधिमंडळाच्या वतीने सरन्यायाधीशांचे आभार मानले. सत्तेचा तत्व, अधिकारांचं समान वाटप आणि राज्यघटनेच्या रचनेबद्दल दिलेली माहिती जनतेसाठी अत्यंत उद्बोधक आहे, असं नार्वेकर म्हणाले.